विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल विधिमंडळामध्ये सादर केलाय. हा पाहणी अहवाल राज्यातील जनतेसाठी काहीसा दिलासादायक आहे, तर खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी काहीशी स्थिती या आर्थिक पाहणी अहवालातून समोर आली आहे. परिणामी राज्यासमोर आर्थिक समस्या वाढल्याचा अंदाज आहे. या पाहणी अहवालातून जनतेसाठी चांगले संकेत मिळत असून दरडोई उत्पन्नामध्ये वाढ झाली असून महाराष्ट्राच्या आर्थिक विकास दर 7.3% राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर 7.3% राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात वर्तवण्यात आला असून त्यात सर्वाधिक कृषी क्षेत्राचा विकास 8.7%, उद्योग क्षेत्राचा विकास 4.9% तर सेवा क्षेत्राचा विकास 7.8% एवढा असेल असा अंदाज अहवालामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याचं 2024 ते 25चं स्थूल उत्पन्न 45,31,518 कोटी इतकं नमूद करण्यात आलंय. आर्थिक पाहणी अहवालात 2024 ते 25 साठी राज्याच्या महसुली जमेचा अंदाज 4,99,463 कोटी नमूद करण्यात आला आहे. 2023 ते 24 साठी सुधारित अंदाज 4,86,116 कोटी आहे. याशिवाय कर महसूल व करेतर महसूल यांच्यासाठीचे अंदाज अनुक्रमे 4,19,972 कोटी व 79,491 कोटी आहेत. तर 2024 ते 25 साठी राज्याचा महसुली खर्च 5,19,514 कोटी, तर 2023 ते 24 साठीचा सुधारित खर्च अंदाज 5,05,647 कोटी आहे. 2024 ते 25 साठी वित्तीय तूट 2.4% तर महसुली तूट 0.4% इतकी अंदाजित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 2024 ते 25 करिता राज्याचा महसुली खर्च 5,19,514 कोटी अपेक्षित आहे. स्थूल राज्य उत्पन्नाच्या तुलनेत कर्ज आणि व्याजापोटी 17.3% रक्कम खर्च होत आहे. 2024 ते 25 मध्ये जानेवारीपर्यंत प्रत्यक्ष महसुली जमा 3,81,080 कोटी रुपये ही रक्कम अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 76.3% आहे. राज्यासमोर आर्थिक संकट वाढले आहे. महसुली उत्पन्नापेक्षा राज्याचा खर्च जास्त होतोय. कर्ज आणि व्याजापोटी मोठी रक्कम खर्च होती आहे. त्यामुळे भांडवली खर्चासाठी दुसरे कर्ज काढण्याशिवाय पर्याय नाही, अशी राज्याची गंभीर आर्थिक परिस्थिती मांडण्यात आली आहे. आर्थिक पाहणी सर्वेक्षण अहवालातून राज्याची बिकट परिस्थिती आहे असं दिसून येत असल्याचं तज्ज्ञ सांगतायत.